आत्ता मगाशी मुंबईवरून माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार सचिन कांबळे पाटील यांच्याकडून फोन आला की आपला फलटण तालुका संभाव्य जिल्हा म्हणून घोषित झाला. म्हणजे संभाव्य जिल्हा याचा अर्थ असा की आता आपल्याला या फलटण शहरामध्ये असिस्टंट कलेक्टर ऑफिस आपल्याला सँक्शन झालं आणि साखरवाडी येथे तहसीलदार ऑफिस सँक्शन झालं. त्यामुळे जिल्ह्याला लागणाऱ्या सेवा सुविधा आपल्याला फलटण तालुक्यातच आता उपलब्ध होतील. आपल्याला कुठल्याही ठिकाणी जाण्याची गरज नाही. आपल्या जिल्ह्यामध्ये म्हणजे आपल्या फलटणमध्येच ह्या सेवा सुविधा नागरिकांना उपलब्ध होतील. आता फलटण शहरामध्ये जिल्ह्याचं कोर्ट आलेलं आहे, फलटण शहरामध्ये RTO office आलेलं आहे. तसेच फलटण शहरामध्ये आता जिल्हा Additional SP office आलेलं आहे.
Additional SP.
तसेच आता फलटणमध्ये ॲडिशनल कलेक्टर ऑफिस आलेलं आहे. त्यामुळं आपल्या फलटणला जिल्ह्याचा दर्जा मिळालेला आहे. यामुळे भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचं मनापासून फलटणकर आणि फलटण शहराच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो. आणि ज्या पद्धतीने फलटणकडं भारतीय जनता पार्टीने ज्या ज्या नजरेने फलटण तालुका हा जिल्हा करण्याच्या दृष्टीने मार्गक्रमत झालेला आहे, त्यामुळं संपूर्ण फलटण शहराचे अभिनंदन करतो. तसेच भारतीय जनता पार्टी व महाराष्ट्रातल्या संपूर्ण मंत्रिमंडळाचे फलटणकर वासियांच्या वतीने अभिनंदन करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये फलटणमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब यांचा, महाराष्ट्र मंत्रिमंडळाचा फलटण शहराच्या वतीने फार मोठा स्वागत उत्सव साजरा करण्याचा आम्ही घोषित करतो. आणि संपूर्ण फलटण शहर आणि फलटणवासीय यांचं अभिनंदन करतो की आता फलटण तालुका येणाऱ्या काळात फलटण तालुका राहिला नसून येणाऱ्या काळात हा फलटण जिल्हा आहे. त्यामुळं आता फलटण तालुका न घोषित न बोलता आपण आता जिल्ह्याचे नागरिक झालेलो आहोत. एवढं मी फलटणचं अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
अत्यंत महत्त्वाची बातमी फलटणकरांसाठी आलेली आहे. आदरणीय रणजितदादांनी आत्ताच कळवलं की फलटण हा जिल्हा प्रस्तावित जिल्हा म्हणून जाहीर झालेला आहे. त्याचबरोबर एकंदर 11 जिल्हे या महाराष्ट्रामध्ये जाहीर झालेले आहेत.
आणि आपल्या रिजनमध्ये, पुणे रिजनमध्ये पंढरपूर आहे, बारामती आहे आणि फलटण जिल्हा आहे. अशा पद्धतीचं अत्यंत गोड बातमी आपल्याला आत्ताच मिळाली आहे. एक महत्त्वाचं पाऊल फलटणच्या प्रगतीच्या दृष्टीने झालेलं आहे. सर्वांच्या सोयीचं जिल्ह्याचं ठिकाण हे आता फलटण राहणार आहे आणि आपले नवीन नगराध्यक्ष हे प्रस्तावित जिल्ह्याचे नगराध्यक्ष म्हणून जाहीर होणार आहेत. ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. दादांनी भाजपच्या सरकारच्या वतीनं जे प्रयत्न केले आणि आपल्याला हे यश मिळवून दिलं, फलटणकरांना अत्यंत चांगल्या पद्धतीचं यश त्यांनी दिलं. आपल्याला आमदारकीमध्ये यश मिळालं, आपल्याला नाही म्हणलं तरी नगराध्यक्षपद आणि नगरसेवकामध्ये यश मिळालं. त्याचबरोबर आत्ताच्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा आपल्याकडे काहीच नव्हतं, त्या मानाने मिळालेलं यश हे पंचायत समितीचं 50% आणि नगर या जिल्हा परिषदेसाठी जे यश मिळालेलं आहे तेही आपल्या दृष्टीनं आपण आणि राष्ट्रवादी एकत्र लढल्यामुळं ते यश आपल्याला मिळालेलं आहे, याची निश्चितपणे आपल्याला जाणीव आहे. एकच गोष्ट सांगतो, इथून पुढच्या काळामध्ये फलटणचा विकास हा दादांच्या नेतृत्वाखाली झाल्याशिवाय राहणार नाही याची मला पूर्ण खात्री आहे. आणि म्हणूनच मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय RanjitDada, आदरणीय गोरेसाहेब, त्याचबरोबर आपले आमदार आणि आपले नगराध्यक्ष या सर्वांचं अभिनंदन करतो फलटणच्या जनतेच्या वतीने. आणि पुन्हा एकदा या सर्वांना भविष्य काळातील एक वर्षानंतर उभा राहणारा जिल्हा हा सुजलाम सुफलाम जिल्हा व्हावो अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि त्या दृष्टीनं फलटणच्या जनतेला शुभेच्छा देऊन पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीने जे महत्त्वपूर्ण काम केलेलं आहे त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.